सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कुणी म्हणतात आमच्या जीवनात सुखच नाही, कुणी म्हणतात आम्हाला जे हवं आहे ते आमच्या आयुष्यात आम्हाला कधी मिळतच नाही किंवा मिळालंच नाही. कुणी म्हणतात आमचा नवरा आमच्यापासून खूप लांब गेलेला आहे, कुणी म्हणतात माझ्या आई वडील माझ्यापासून खूप लांब गेलेले आहेत, माझ्याशी बोलत नाही, तर कोणी म्हणतात आमची मुलं आमच्यापासून लांब गेल्यात. खूप साऱ्या कमेंट असतात आणि खूप साऱ्या लोकांना संकट किंवा खूप साऱ्या लोकांना अडचणी आहेत. ह्या सर्व अडचणींपासून आज मी तुम्हाला एक असा अशी एक रेमेडी सांगणार आहे. ह्या सर्व अडचणींपासून नक्कीच तुम्हाला मार्ग सापडणार आहे. या अडचणी आपल्या आयुष्यातून नक्कीच दूर होणार आहेत. तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या वेळेला रोजच्या रोज उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पाणी हा एक महत्वाचा घटक आहे. आपल्या जीवनात पाण्याला खूप महत्व आहे. अगदी प्रत्येक गोष्ट करण्यासाठी पाण्याचा वापर हा झालाच जातो. घराच्या स्वच्छतेपासून, पिण्यापासून, खाण्याच्या गोष्टी बनवण्यापासून अगदी प्रत्येक गोष्ट पाण्याविना काही होऊ शकत नाही. अशी प्रत्येक गोष्ट पाण्याशिवाय आपण करूच शकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या सर्व इच्छा किंवा आपल्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सुद्धा दूर करण्याचं काम पाणीच करतं. ही जी रेमेडी आहे ही पाण्याची आहे. एक ग्लास पाणी तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी संपवून तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या दूर सुद्धा करणार आहेत आणि सुख, शांती, आरोग्य जे जे पण तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे हे पाणी, एक ग्लास पाणी तुम्हाला नक्कीच मिळवून देणार आहे. पाणी पिताना तुम्हाला असं एक गुप्त वाक्य बोलायचं आहे ज्याने तुमच्या मनातली अगदी वर्षानुवर्ष दडलेली इच्छा ही पूर्ण होणार आहे. आता ही इच्छा आपल्याला पूर्ण कशी करायची आहे किंवा काय करायचं आहे सांगताय का? आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. ह्या आधी सुद्धा पाणी पिताना काही गुप्त वाक्य बोलण्यासाठी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला होता आणि ह्याही व्हिडिओला असाच प्रतिसाद तुम्ही देतील अशी तुमच्याकडून अपेक्षा. आता काय करायचं बघा, सकाळीपासून रात्री झोपेपर्यंत आपण खूप वेळेला पाणी पितो. पाणी आपल्या शरीराला स्वच्छ आणि सुंदर आणि एकदम तेजवान बनवतो. त्याचप्रमाणे आपल्या इच्छा जर पूर्ण झाल्या तर आपल्यासारखं कोणी नसेल असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्यासाठी पाणी घ्या, कसं प्यायचं बघा. आपण ज्या वेळेला पाणी पितो, तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुम्ही घरात गृहिणी असाल तरीही चालेल, परंतु पाणी पिताना आता ही जी रेमेडी करता त्यावेळेला पाणी पिताना जर का तुम्हाला काचेचा ग्लास, काचेची बॉटल वापरता येत असेल तर अतिसुंदर, नाहीतर कुठलीही बॉटल किंवा कुठलाही ग्लास चालेल स्टीलचा, परंतु काचेचा घेतला तर सुंदरच. आता हे जे पाणी आहे हे पाणी घ्यायचं, एक ग्लास पाणी घ्या, तुम्हाला जितकं प्यायचं असेल तितकं पाणी घ्या, एक ग्लासच घेऊ घ्यायचं असं नाही.
एका ग्लासात पाणी घ्या. पाणी घेतल्याच्या नंतर त्या ग्लासाकडे पहा, काही क्षण त्या ग्लासाकडे पहा. काही क्षण ग्लासाकडे पाहत असताना तुमची कुठली इच्छा आहे? आता बघा, माझी कुठली इच्छा आहे? माझं लग्न झालेलं आहे, माझं लग्न झालं आहे, माझ्याकडे खूप सारा पैसा आहे. असे खूप सारे तुम्ही अफॉर्मेशन, अशा खूप सारे अफॉर्मेशन त्या पाण्याला द्यायच्या. माझं लग्न झालं आहे, माझं माझ्याकडे खूप पैसा आहे, माझा बिझनेस खूप छान चालतो, माझा खूप मोठा घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, किंवा ज्या पण काही काही दूर गेलेली नाती आहेत ती माझ्या जवळ आलेली आहेत, मी माझा नवरा एकत्र छानपैकी संसार करतोय. ह्या पद्धतीने तुम्ही सगळ्या जितक्या तुम्हाला अफॉर्मेशन, चांगल्या अफॉर्मेशन देता येतील, अगदी होकारार्थी, त्या होकारार्थी अफॉर्मेशन त्या पाण्याच्या ग्लासाकडे पाहून, पाण्याकडे पाहून तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर ते पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. मग तुम्हाला जितकं पाणी प्यायचं आहे तितकंच पाणी घ्या आणि ते सगळं पाणी पिऊन घ्या. दिवसभर तुम्ही जितक्या जास्त वेळेला ह्या पाण्याला अफॉर्मेशन देतील तितक्या जास्त वेळेला तुम्हाला तुमच्या मनाला प्रसन्न वाटेल आणि मेन म्हणजे तुमची जी काही दडलेली बऱ्याच वर्षापासून इच्छा आहे ती इच्छा, त्या सर्व इच्छा अगदी हळूवारपणे स्टेप बाय स्टेप पूर्ण होताना दिसतील आणि ह्याच्यातच खरा आनंद आपला दडलेला आहे. त्यामुळे हे जे पाणी आहे हे पाणी तुम्ही पिताना ह्या सर्व अफॉर्मेशन द्या आणि आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करा. तुम्ही आरोग्यासाठी करू शकता, तुम्ही पैशासाठी करू शकता, तुम्ही तुमच्या नात्यासाठी करू शकता, कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी या पाण्याला अफॉर्मेशन देऊन हे पाणी पिऊन घेऊ शकता आणि आपल्या अडचणी दूर करू शकता किंवा आपल्या घरात आपल्या मुलांना, आपल्या स्वतःला सुख शांती सर्व काही मिळवण्यासाठी ह्या पाण्याला अफॉर्मेशन देऊन ही रेमेडी नक्कीच करू शकता. किती दिवस करायची? जितक्या जास्त दिवस करता येईल तितक्या जास्त दिवस करा, कायम करा, आयुष्यभर करा. पाणी पिताना ह्या काही गोष्टी बोलायला आपल्याला पैसे लागत नाही, वेळ जात नाही, फक्त तेवढं नक्कीच करून पहा. तुम्ही कुठेही करू शकता, घरात, ऑफिसमध्ये, कुठेही. परंतु जे काही तुम्ही करता उपाय रेमेडी ती इतरांना सांगू नका. तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता, परंतु तुम्ही काय करता हे इतरांना सांगू नका. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.